माझा आवाज असा बंद करू नका, तसा तो बंद होणार नाही, कारण माझ्यासोबत शिवसैनिक एकनाथ शिंदे. बाळासाहेब कोणा एकट्याचे नव्हते, ते शिवसैनिकांचे दैवत होते. त्यांना पक्षप्रमुखांचा मोह दोन हजार चारपासून होता, याचे अनेक साक्षीदार आहेत, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. कोल्हापुरात महाअधिवेशन समारोपात बोलताना एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर तोफ डागली. ते म्हणाले की शरद पवार म्हणाले तुम्ही मुख्यमंत्री व्हा, हे मला सांगत होते तेव्हा रडवेला चेहरा होता, तेव्हा जाणवले यांना मोह झाला आहे. मी कधीच पदाला हपापलो नव्हतो. त्यांनी मला आधीच सांगितले असते तर मी तसा माहोल तयार केला असता. ते दिसतात असे इनोसंट नाही, त्यामागे अनेक चेहरे आहेत. एक चेहरे पे कई चेहरे लगाते हैं लोग. माझा आवाज असा बंद करू नका, तसा तो बंद होणार नाही, कारण माझ्यासोबत शिवसैनिक आहेत. लग्न एकासोबत, हनीमून दुसऱ्यासोबत असं त्यांनी केलं आहे. मी संसदीय शब्द बोलतोय, मी कधी असंसदीय शब्द बोलत नाही. नीलमताई सांगतील, मविआसोबत दिल्लीला गेले होते मोदींना भेटायला, तेव्हा एकटेच गेले होते. केबिनमध्ये मोदींना भेटायला गेले आणि बाहेर आल्यावर घाम फुटला होता. दोन ग्लास पाणी प्यायले होते, हे मला ajitpawar आणि अशोक चव्हाण यांनी सांगितले. दरम्यान जय श्रीराम म्हणत एकनाथ शिंदे यांनी भाषणाची सुरुवात केली. लवकरच आपण सर्व अयोध्येला जायचं आहे. या अधिवेशनामुळे कोल्हापुरात भगवं वादळ आलेलं आहे. शिवसैनिकांचे शक्तिपीठ या अधिवेशनाच्या निमित्ताने अवतरलं आहे. अंबाबाईचे दर्शन घेऊनच बाळासाहेब सभेला सुरुवात करायचे, आपणही तेच केले. बाळासाहेबांचे विचार आपण पुढे घेऊन जातोय, म्हणून ही आज शिवसेना आहे. या अधिवेशनामुळे शिवसेना कोणाची आहे हे सांगण्याची आवश्यकता राहिलेली नाही. एकनाथ शिंदे डरपोक नाही, हा निधड्या छातीचा चेला असल्याचं ते म्हणाले.
खूप माझ्याकडे आहे. बऱ्याचशा गोष्टी काही बोलायची वेळ येईल तेव्हा मी नक्की बोलेन. आज काय झालंय, मातोश्री बाळासाहेब असताना मातोश्री हे पवित्र मंदिर होतं, त्याचं आता काय झालंय, उदास हवेली झालेली आहे. काय आहे तिथे? बाळासाहेबांचं वास्तव्य तोपर्यंत ते पवित्र मंदिर होतं. आज तुम्ही कशा पद्धतीने वागताय, कशा पद्धतीने वागताय? जिथून वाघाची डरकाळी फुटायची तिथून आता रडगाण्याचा आवाज येतो, शिव्या शाप देण्याचा आवाज येतो, दुसरं काही नाही. हे बाळासाहेबांनी कधी केलं नाही. आणि म्हणून बाप चोरला, वडील चोरले, सारखा रोज रोज रोज. अरे बाळासाहेब पुन्हा एकट्या दुकट्याची मक्तेदारी नव्हती. बाळासाहेब तमाम शिवसैनिकांसाठी दैवत होतं. त्या दैवताचं पुण्यत्व तुम्ही विकून टाकलं, तुम्ही विकून टाकलं. तुम्ही सत्तेच्या मोहापायी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे आचार सोडले, त्यांची भूमिका सोडली.
मला माहित होतं. मगाशी केसरकर म्हणाले ते सत्य आहे. मला माहित होतं यांना मोह झालाय, यांना स्वार्थ भावना जागृत झाली आहे. माझ्या आमदारांना मी लोकांना हातापाया दादा बाबा का सांगून त्या हॉटेलमध्ये थांबून ठेवलं. भाऊ गजाभाऊ बोले, हे नवीन कार्यक्रम जो चाललाय हा चुकीचा आहे, हा आपल्याला परवडणारा नाही. कोण कधी खड्ड्यात घालेल ते माहित नाही. तरी सुद्धा मी सांगितलं ठीक आहे, आपण संयम ठेवूया, संयम ठेवूया. एका पक्षप्रमुखाला या सत्तेचा मोह आतापासून नव्हता, दोन हजार चार पासून होता. सुप्त इच्छा होती. अर्जुन खोतकर आता मला खुणवतायत, अर्जुन खोतकर साक्षीदार आहेत, आणखी काही लोक साक्षीदार आहेत. अरे आम्हाला सांगितलं असतं. मी म्हणालो मी म्हणालो जेव्हा मला म्हणाले की शरद पवार साहेबांनी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री व्हावं लागेल, मी म्हणालो, ते घाबरले होते, अगदी रडवेला चेहरा होता. एकनाथ शिंदेची रिॲक्शन काय पाहत होते. मी क्षणभर मनात विचार केला, आता ह्यांच्या मनामध्ये मोह आलेला आहे, सत्याची खुर्ची यांना पाहिजे. मी क्षणात म्हणालो, मग ठीक आहे, तुम्ही पुढे व्हा. नाही, मला कुठे व्हायचं होतं, आता ते जाऊ द्या, तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागे आहोत. हे मला सांगितलं सगळ्यांनी. ज्यांनी सांगितले, जे पाठवले होते त्यांनीही सांगितलं, आणि ज्यांना सांगितलं होतं तुम्ही नाव सुचवा त्यांनीही सांगितलं. लपतात का गोष्टी या? तरी सुद्धा मी पे ठीक आहे बाबा, आपल्या प्रमुखाला एक स्वार्थ भावना, मोह, मायाचं जाळ यांच्या आजूबाजूला आहे, जाऊ दे. eknathshinde कधी पदाला लापापलेला नव्हता. मला काही नकोय, मला प्रेम पाहिजे, प्रेम, मला काही नकोय. मी त्यांना सांगितलं, तुम्ही मला हे सांगितलं असतं तर मी तसा माहोल तयार केला असता, परंतु तरी सुद्धा मला कुठं व्हायचं होतं. हा त्यांचा डायलॉग एकदम फिट होता. एक सांगतो तुम्हाला, ते जसे दिसतात तसे नाही. इनोसेंट चेहरा, इनोसेंट चेहऱ्याच्या मागे अनेक चेहरे आहेत. एक गाणं आहे, एक काय तो एक चेहरे के पीछे एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग, असा विषय आहे तो. केसरकरांना पण मी सांगितलं होतं एकदा, तुम्ही आणि मी एकच आहे, तुमची भूमिका आणि माझी भूमिका एकच आहे, पण तुम्ही पुढे जाताना काळजी घ्या, तोंड घशी पडू शकता. ते मला म्हणाले बरोबर बोलला होता तुम्ही, कारण मी जास्ती ओळखतो. आणि म्हणून तुम्ही ज्या शिवसेना भाजपा युती बरोबर लढलात, या जनतेने शिवसेना भाजपा युती म्हणून तुम्हाला मतदान केलं, त्यांच्याबरोबर सरकार स्थापन करायला पाहिजे होतं. लग्न एका बरोबर, अरे माझा असा मध्ये मध्ये आवाज बंद करू नका, तसा तो बंद होऊ शकत नाही. माझ्याबरोबर सगळे शिवसैनिक आहेत. अय असं नको, आपल्या बरोबर ते लोक ते सोडून बरेच लोक आहेत. तर आणि त्यावेळी अरे मी मध्येच गडबड झाली, मी का म्हणत होतो, केसरकर दोन हजार एकोणीस ला तुम्ही लग्न एका बरोबर केलं, संसार दुसऱ्या बरोबर, हनीमून तिसऱ्या बरोबर. हे संसदीय शब्द आहेत, बरोबर आहे ना गजाभाऊ? नीलमताई सांगू शकतील, मी असंसदीय शब्द कधीच बोलत नाही. आणि तुम्ही फसवलं, जनतेलाही फसवलं, शिवसैनिकांनाही फसवलं, मोदी साहेबांनाही फसवलं, भारतीय जनता पक्षालाही फसवलं. एकीकडे बाळासाहेब, एकीकडे मोदी साहेब, फोटो लावून मतं मिळवली आणि तुम्ही एका सत्तेच्या खुर्चीपायी सगळं घालवलं, सगळं गमावलं. मग बेईमान विश्वासघात कोणी केला, बेईमानी कोणी केली? तुम्ही तेव्हाही फसवलं, तेव्हाही बेईमानी केली एकदा, आणि दुसऱ्यांदा जेव्हा जेव्हा तुमच्या परिवाराच्या मागे काहीतरी तुम्ही केलेले कृत्य बाहेर यायला लागलं, तेव्हा तुम्ही दिल्लीला गेले, ajitpawar आणि अशोक चव्हाण यांच्या बरोबर बाहेर काही विषयावर बोलले, नंतर आतमध्ये गेलात, मोदी साहेबांबरोबर बसलात, बाहेर येऊन तुम्हाला घाम आला, तुम्ही दोन ग्लास पाणी पिलं. हे मला मोदी मला आपल्या अजितदादा आणि अशोक चव्हाण यांनी सांगितलं. मी खोटं कधी बोलत नाही, खोटं कधी बोलत नाही.
आणि तुम्ही त्यांना कमिटमेंट करून आलात की आता आपण एकत्र येऊया आणि आपली युती करूया. म्हणजे एकदा नाही, तुम्ही दोनदा फसवलंय, दोनदा फसवलंय या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मोदी साहेबांना देखील. आणि मग तुम्ही आमच्यावर कसे आरोप करू?
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.